नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय करतोय, आज आपण म्हशीच्या चिकाचा खरवस करतोय. तर हे हा जो खरवस म्हणजे चीक आहे तर तो मला अगदी माझ्या भावाने काल इझिली अवेलेबल करून दिला. आरेमधनं ज्या डेअरीज आहेत दुधाच्या, तर तिथून त्याला हा चीक मिळाला आणि तो मला भेटायला आला, तर तो येताना घेऊन आला. तर त्याने मला हा एक लिटर आणून दिला आहे. खूप दिवस असं इथे चीक मिळत नव्हता आमच्या इकडे, पण हा मला अनायसे मिळाला, त्याबद्दल त्याच्या आधी मी खूप thanks म्हणते त्याला, भावाला. आणि आता मी हा तो चीक बनवायला घेते. तर हा एक लिटर चीक त्याने मला दिला आणून. त्याकरता बघा मी हा दीड ही दीड वाटी हा गूळ घेतला आहे आणि एक चमचा मी वेलची आणि जायफळची पूड, म्हणजे जायफळ कमी आहे आणि वेलची अर्धा चमचा आणि थोडंसं जायफळ, असं जवळजवळ एक चमचाभर असं मी घेतलं आहे. आणि हे दूध मी फ्रेश म्हशीचं दूध आहे हे, तर हे आता दूध मी त्याच्यातल्या ह्या दोन वाट्या घेते, म्हणजे एक लिटर आहे ना, तर अर्धा लिटर असेल तर एक वाटी, अर्धा लिटर असेल तर दोन. आणि हे त्याची जी मलाई आहे साई आलेली, त्या साईसकट मी हे घेणार आहे बघा, कारण चीक तो एकदम प्युअर आहे आणि त्याला मग दूध लागतंच मिक्स करायला. आता दोन वाट्या घेतलं आहे आपण आणि हा चांगला मिक्स करून घेऊया आपण. चीक चांगला मिक्स करून घेते. बघा कलर किती छान आहे ह्याचा. आणि ह्याच्यात आता आपण हा दीड वाटी गूळ वितळ विरघळवून घेऊया. लुसलुशीत मस्त खरवस होतो तयार. तर हे संपूर्ण खडे आपण गुळाचे विरघळवून घ्यायचे त्याच्यात चिकामध्ये. आणि नंतर हा चीक आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात असलेले गुळाचे समजा थोडेफार खडे असतील तर ते त्या गाळणीत येतील आणि आपला चीक छान मस्त असा गाळलेला, म्हणजे त्याच्यात काही राहणार नाही. बारीक सारीक गुळाचे खडे म्हणा किंवा काही गुळातला कचरा असेल तर. आणि हे तुम्ही गुळ म्हणजे मिक्स करताना संपूर्ण मिक्स झाल्यानंतर त्याची चव पण घेऊन बघा की हा म्हणजे गोड झालाय की नाही, नाहीतर मग त्या मानाने पुन्हा परत आपण त्याच्यात गूळ घालू शकतो.
वेलची पावडर आपण नंतर घालूया, कारण आपण गाळताना मग ते संपूर्ण त्या गाळणीवर बसेल ना, म्हणून ती नंतर शेवटी घालायची. संपूर्ण दूध वितळलं आहे, हे गूळ वितळ वित हे झालं आहे, विरघळलं आहे आता. आणि आता आपण हे गाळून घेऊया. हे थोडेसे गुळाचे खडे राहिले आहेत, ते पण आपण विरघळवून घेऊया चांगले. आणि अशी टेस्ट छान झाली आहे, गोडवा मस्त आला आहे. दीड दीड वाटी गूळ अगदी परफेक्ट आहे याच्या एक लिटरसाठी. आता आपण सगळा गूळ ह्याच्यात विरघळवून घेतला आहे चिकामध्ये, जराही शिल्लक नाही आहे बघा. पुन्हा हे या मोठ्या भांड्यात घेऊया चीक ओतून. आणि आता आपण ही वेलची जायफळची एक चमचा पूड चिकामध्ये मिक्स करून घेऊया आणि ते चांगलं ढवळून घेऊया चीक. बघा मस्त त्याचा स्मेल छान येतोय वेलची जायफळ पावडरचा. घेतलाय आणि ह्या कुकरची मी शिट्टी काढून टाकली आहे. ह्याच्यात थोडं पाणी घेतलंय बघा, ग्लासभर. आणि आता आपण हे मिश्रण ह्या दोन्ही भांड्यात कुकरच्या लावून घेऊया, अर्ध अर्ध. थोडं क एक ग्लास ठेवलं तर ते कमी केलं, अर्धा पा अर्धा ग्लास पाणी आहे. आणि खाली स्टँड ठेवलं आहे त्याच्यात मी कुकरचं ठेवते, घट्ट बसणार.
मी काढून ठेवली आहे आणि आता आपण गॅस ऑन करूया आणि वीस मिनटं आपण हा चीक आपण शिजवून घेऊया. झाल्यानंतर कुकर थंड झाला आहे बघा. आता आपण अलगद उघडून बघूया. वाव, सुरी हे करून बघते मी. हे बघा, मस्त खरवस तयार झाला आहे. हे झालं खरवस मस्त मऊ लुसलुशीत आणि मस्त झालंय बघा.
खूप छान.
हम्म. आता आपण त्याचे बघा किती छान तुकडे पडत आहेत ह्याचे. वाव,
हम्म.
बघा किती छान पीसेस झाले.
खूप छान.
आपला खरवस मस्तपैकी बघा किती सॉफ्ट मऊ लुसलुशीत झाला आहे आणि किती त्याला सुंदर वरती वेलची जायफळाचं पण हे कवर आलं आहे. तर तुम्ही पण असं तुमच्या घरी बनवून बघा. आणि मी माझ्या भावाला आधी खूप खूप thanks देते की त्याने मला ओरिजिनल चीक आणून दिला आणि तो इतका घट्ट आणि छान होता आणि त्याचा कलरच बघून मला अगदी असं वाटलं कधी आपण करतोय आणि कधी आता हा आता खातोय. त्यामुळे हा मी त्याने आणल्या आणल्या पटकन केला आहे, तर त्याच्याबद्दल त्याचे मी खूप खूप आभारी आहे. असंच नाही, तू मला नेहमी चीक आणून देत जा आणि तू खरवस खायला येत जा माझ्याकडे त्या निमित्ताने. तर मी खूप आभारी आहे आपली. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि त्याच्या पुढचं बेल आयकॉन पण तुम्ही प्रेस करा. बेल आयकॉनच्या पुढे ऑल येतं तेही तुम्ही प्रेस करा, त्याच्यामुळे माझे पुढचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि चॅनलवर कोण नवीन असतील तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.